नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आलो आहोत आप्पा शिवराम पाटील यांच्या शेतामध्ये. आपण त्यांना अ, वांग्यासाठी अ, शेंडेअळीसाठी Hold हे प्रॉडक्ट दिलं होतं, तर त्यांना ते Hold ह्या प्रोडक्टचे कसे रिझल्ट आले हे तुम्हाला ते सांगतीलच. अ, दादा, तुमचा ॲड्रेस, मोबाईल नंबर आणि तुम्हाला होल्डचे कसे रिझल्ट आले बुवा ते सांगावे शेतकरी बांधवांना.
माझं नाव आहे आप्पा शिवराम पाटील. आम्ही प्रॉब्लेम बोलतो, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. माझा मोबाईल नंबर आहे ब्याण्णव चौऱ्याऐंशी सत्तावीस ऐंशी झिरो दोन. या दादांनी मला हे प्रॉडक्ट दिलं होतं Hold नावाचं. त्याचं रिझल्ट आळीसाठी एकदम बेस्ट आहे. आळीसाठी चांगलं काम करतं ते इतर प्रोडक्टपेक्षा. तरी मला तरी माझा अनुभव आहे की चांगलं आवरेज येतं बाई, चांगला रिझल्ट आहे याचा. तर शेतकरी मित्रांनो, की मी मारून बघा हे औषध, तुम्हाला याचा अनुभव येईल.
तुम्ही बघू शकतात की वांग्यावरची शेंडेअळी ही पूर्ण अशी नाहीशी झालेली आहे बुवा म्हणून सण.